नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. जय शिवराय. आज मी आहे भोसरी या बस स्थानकामध्ये आणि आज तुम्ही थंबनेल बघितलं असाल की आपण कुठे जाणार आहेत. आज आपण जाणार आहेत ते म्हणजे जेजुरी. फायनली आता 7 वाजले आहेत, 7:03 झाले आहेत आणि 7 वाजून 10 मिनिटांनी इथून आपल्याला गाडी आहे. इथून आपण जाणार आहेत पहिले हडपसर. हडपसरहून गाडी आहे आपल्याला जेजुरी. तर चला सोबत एन्जॉयमेंट करूया आणि नक्की हा व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करायला विसरू नका आणि लाईक करा. चला मग निघूया आपल्या नेक्स्ट जर्नीसाठी. फायनली पोहोचलो आम्ही आता जेजुरीला. सोन्याची जेजुरी जी ओळखली जाते आपल्या महाराष्ट्रामध्ये. तब्बल म्हणजे आपण 7 वाजता बसलो होतो PMTमध्ये. 3 तास लागले जवळपास, म्हणजे आपल्याला आता करेक्ट 10 वाजले. तर भोसरीहून आम्ही हडपसर आलो आणि हडपसरहून परत जेजुरीला आलो. पुण्याहून पण तुम्ही येऊ शकता जेजुरी येण्यासाठी. पुण्याहून तुम्हाला येण्यासाठी मिरज मार्गे तुम्ही येऊ शकता. पुण्याहून महाराष्ट्र एक्सप्रेस किंवा लोकल गाडी आहे पुण्याहून येण्यासाठी. आणि स्वारगेटहून पण तुम्हाला बस आहे जेजुरी येण्यासाठी. पुण्याहून तब्बल म्हणजे जेजुरी हे जे 48 किलोमीटर आहे. तर चला मित्रांनो, आता आपण स्टॉपला उतरलो आहे. आता आपण जाऊया आपल्या टेम्पलला, म्हणजे जेजुरी टेम्पलला. चला मग माझ्यासोबत. फायनली तुम्ही मध्ये आल्यानंतर डाव्या साईडला एक वळणारा रस्ता आहे, तिथून सरळ जायचं आहे आपल्याला मंदिराच्या दिशेने. चला, जवळच इथून मंदिर आहे आपलं खंडेरायाचं. मित्रांनो, गडावरती आल्यानंतर तुम्ही बघू शकता हा मुख्य प्रवेशद्वार आहे आपल्या जेजुरी गडाचा. चला जाऊया वरती. आज सोमवार असल्यामुळे खूप गर्दी आहे. चला मित्रांनो, इथे गडावरती एक सोय करण्यात आली आहे चप्पल बूट ठेवण्याची. एकदम भारी सोय करण्यात आली आहे, खरंच मानावं लागेल या संस्थानाला. तर चला जाऊया आता वरती गडावरती फायनली.
फायनली पोहोचलो आहेत आपण आपल्या गडावरती, जेजुरी गडावरती. सोन्याची जेजुरी म्हणून ओळखली जाणारी आपली जेजुरी.
महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील जेजुरी गावामध्ये खंडेरायाचं मंदिर.
मित्रांनो, 1608मध्ये आपल्या गडाचा कारभार म्हणजे गड बांधण्यात आला होता 1608मध्ये प्रॉपर. आणि 1772मध्ये पूर्ण गडाची तटबंदी, बाकीचे दीपस्तंभ वगैरे हे बांधण्यात आले होते. तर इथे आपल्या जेजुरी गडावरती तुम्ही दीपस्तंभ बघू शकता. हे काही असे दीपस्तंभ.
जेजुरी गावाच्या दक्षिणेकडील डोंगरावर साधारणपणे 75 मीटर उंचीवर मल्हारी मार्तंड यांचे भव्य मंदिर. खंडोबा महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरी खंडोबाच्या नावाने ओळखले जाते.
जाऊ आता दर्शनाला.
मला नाही येत माझ्या, मला माझे लय वेळ लागतो.
हां,
दर्शन घ्यायचं काय सोपं काम नाही.
सो आता एवढी गर्दी आहे फायनली मित्रांनो, गडावरती खूप गर्दी आहे. नंबर लागणार नाही असं वाटतं मला, कारण सोमवार बी असल्यामुळे. आणि इकडे म्हाळसा देवीचं मंदिर आहे, चला इकडे पहिले जाऊन येऊ आपण म्हाळसा देवी या ठिकाणी. मित्रांनो, गडावरून पूर्ण गावाचा व्ह्यू पण दिसू शकतो. सो तुम्हाला दाखवतो मी, असा काही व्ह्यू आहे मित्रांनो गडावरून पूर्ण गावाचा.
येडी भैजास बानू तुना बिगर खंडेराव. ओ येडी भैजास बानू तुना बिगर खंडेराव, मना मल्हारी जपस दिन रात तुना नाव. करी लय जाय मले दोन्ही नवरी.
चला जाऊया आता खाली बानुबाई यांच्या मंदिराला भेट देण्यासाठी.
अरबानू ये ना जवळ, ये ना जवळ, ये ना जवळ ये, उन्हा तुना खंडेराव दूर तीन ये. ये ना बानू ये ना जवळ, ये ना जवळ, ये ना जवळ ये, उन्हातून खंडेराव जेजुरी नये.
गडावरती एवढी भयानक गर्दी आहे ना आज की जबरदस्त, एवढी भयानक गर्दी आहे. इथे दर्शन पास पण अवेलेबल आहे. VIP pass तुम्ही बघू शकता. VIP line आहे पूर्ण सर्व. आणि तिकडून आपली साधी पास म्हणजे साध्या दर्शन आपण घेऊ शकतो. तो सो चला तर बाहेरूनच दर्शन घेऊ यावेळेस, कारण यावेळेस गर्दी एवढी वाढली आहे. सो आपण आता बानुबाई यांचं मंदिराजवळ पोहोचलो आहेत. म्हणजे मंदिराचा, आपल्या खंडेराव महाराजांच्या मंदिराचा खालीच त्यांचं एक मंदिर
का नाही कोणी ए चल इकडे आण पैसे, नवरदेव नवरदेव लग्न कसं केलं, मग ते जमान्यावर गोष्टी करतो, मग तुम्हाला 500 द्यावा लागतं.
आहे.
अशी गोष्ट म्हणजे तू आपण स्वतःहून त्यांना द्या ना.
त्यांचं कंटिन्यू होते.
हा संपूर्ण नाही, आपण स्वतःहून त्यांना द्या, मग काय बोलणार नाही ते.
हां बरोबर. हां, काय बोलणार नाही, ते बळजबरी मागता मग.
हा मग ते काही ना काही उलट सुद्धा बोलतात, लाज वाटते ना मग आता नवं नवं लग्न नवरदेव समोर काही बोललं उलट सुद्धा तर काय, त्याच्यापेक्षा एक शंभर घे बाबा, तोंड नको फिरत.
बरोबर. बरोबर. हां, तुमचं असं होऊन जाईल, तसं होऊन जाईल. हळू हळू हळू
तुम्ही तिची बोलता तर रेकॉर्डिंग राहिली. चला चला चला, हो इकडे ये, लग्न करायचं आम्हाला. ते रेकॉर्डिंग करणार यार तू, आम्हाला पोराचं लग्न करायचं आहे.
व्हायरल करावं लागेल मग.
ये जरा टीव्हीवर पाठव जरा,
अख्ख्या अख्ख्या महाराष्ट्रात व्हायरल करावं लागतं.
पाठवा असं काहीतरी महाराष्ट्राला पाठव, मला जर पोराला लग्न करायचंय, पुढच्या वर्षी आम्ही जोड्याने येणार आहे.
बरोबर.
तुम्ही दोघं नाही नाही हो, आम्ही यो म्हणणार नाही, यो अरे यो म्हणणार लग्न माझं माझं थोडी आहे, हे लग्न आहे ना.
तुम्ही ना पोराचं बघता.
असं यो म्हणणार आहे यो की पुढच्या वर्षी आम्ही जोड्याने लग्नाला येणार आहे, तोपर्यंत मी दर्शन करायला येणार नाही, असं नवस मानतो असा, तोपर्यंत मी येणार नाही.
बरोबर. नवस मानला बरं तुम्ही आता. हा नवस तोपर्यंत मी येणार नाही गडावर.
हा नाही एकटा एकटा येऊन उभून गेलो मी,
आता येईल ना.
हा.
मला तुम्ही पोरगी देता की नाही, बस असं म्हण,
विषय संपला.
बस. बोलणं आहे, इकडे बसणं आहे यार.
आज रे गर्दी गर्दी
बंद झाला आता.
मी आता दुसऱ्यांदा येईल लागा दर्शनाला येणार नाही पण चालू का टायमाला काय टायम तुम्ही बी आम्हाला आमचं नुकसान करायचं मागे.
लय आज. चालू आहे, चालू आहे ते ऑटोमॅटिक चालू आहे ते.
शाळा मस्त लग्नामध्ये नासाला भेटला असता मला, तुम्ही बंद करून टाकलं ते आता चालू आहे का?
मग विषय चालू आहे ना ते. मग चालू आहे ते.
अरे ती रेकॉर्डिंग आली काका. कुठे गेला नवरदेव?
नवरदेव कुठे गेला?
नवरदेव कुठे गेला? इकडे उभा राहणार.
नवरदेव इकडे चालला.
लगेच लॉक.
चला चला भेटू.
चला भेटू.
सो असा काही प्रवास होता आपल्या गड्याचा. तर फायनली आपण आता एंड करूया. बघू आता. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा. तर चला मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.